हॅलो, नमस्कार मंडळी, मी अर्चना, अर्चनाच्या व्लॉगमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करते. आज मला खूप कामे होती. पावसाचं वातावरण पण झालं होतं. माझ्या मुलीचं ॲडमिशन पण करायचं होतं आणि त्याच्यासाठी प्रोसेस करायची होती. त्याच्यामुळं मला थोडंसं बाहेर जायचं होतं. बाहेरून जाऊन आल्यानंतर हे आमच्या घरच्यांनी हे पाच पाचवाले फुगे आणलेले आहे, काकडी फुगे. ते गिऱ्हाईक आलं का ते सारखे फुगू फुगून द्यायचे. खूप डोक्याला वैताग आणला या फुग्यांनी आम्हाला. पार नको नको करून ठेवलं, पण मुलं काय ऐकतच नव्हते. खूप कठीण, खूप हे करून ते फुगवावं लागायचे. त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता पावसाचं वातावरण कसं झालं आहे. आणि आमच्याकडे इतका पाऊस झाला की खूप नुकसान केली, खूप झाडं पडले, खूप हे झाले. इथून पुढच्या व्हिडिओमध्ये पाऊस कसा पडला, किती एक प्रकारचं ते वादळच होतं इतकं की शक्ती वादळाचं नाव होतं असं म्हणतात, पोरं म्हणत होते शक्ती वादळ आहे. आणि पाऊस येण्याच्या अगोदर आमचे पोरं क्रिकेट खेळायचा त्यांचा विचार होता, पण मी त्यांना ओरडत होते की नका खेळू, नका खेळू. मग मी पाऊस यायच्या वेळेस मी त्यांना बोलून घेतलं, तरी अभिलेश ऐकत नव्हता. खेळायचं मम्मी, खेळायचं मम्मी. मग त्याला मी बोलून घेतलं. बोलून घेतल्यानंतर इतका पाऊस आलाय बघा, तुम्ही बघू शकता किती वारं सुटले, किती काळे ढग आले. आणि त्याच्यानंतर इतकं इतका वारा आणि इतकं तुफान आलं. आमच्या घरी कोणीच नव्हतं, स मी आणि मुलं आम्ही एकटेच होतो. नंतर हे आले, तुम्ही बघू शकता, मी तुम्हाला दाखवले रस्त्याचं रस्ता पण दिसत नव्हता आणि आपण थंडीत कसं धुकं आल्यासारखं काहीच दिसत नाही, त्या प्रकारे इतकं डेंजर वारं झालं होतं. आमच्या दुकानाचे थोडेसे पत्रे पण उचकले. तुम्ही बघू शकता हे आमच्या तिकडचे झाडं पण पडले. उद्या भेटू. आम्ही आईस्क्रीम पार्लरमध्ये गेलतो. मी प्लेन लस्सी घेतली होती, यांनी बदाम पिस्ता लस्सी घेतली आणि आमच्या आदितीने कसाटा घेतला होता. आता आदिती पसारा आवरत बसली होती, मग मी तिला थोडीशी मदत करणार होते. व्हिडिओ इथेच थांब थांबवते. परत एकदा भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बघत राहा Archana Gaikwad व्लॉग. भेटूया पुढच्या भागामध्ये. बघितल्याबद्दल धन्यवाद. लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
कमेंट
बाय. कमेंट करा.
कमेंट इतके बेकार ना, असं पण काहीच.